आजचा हे व्हिडिओ होणार आहे कॉन्फरन्स सेटअपसाठी की आपण कोणता बोर्ड घेऊन, कोणता असा बोर्ड आहे मार्केटमध्ये जे आपण घेऊन आपले कॉन्फरन्स सेटअप पण रेडी करू शकतो फक्त ओनली बोर्डवरून. जसं की आपल्याला इथे दिसत असेल, हा आहे Benchmark Sigma A I seven Pro panel. यामध्ये आपल्याला डिफरंट डिफरंट फीचर्स भेटणार आहे आणि आपण याला मल्टीपर्पजसाठी यूज करणार आहे, because यामध्ये जे फीचर्स आहे ते वेगळे वेगळेच आहे, कॉन्फिगरेशन पण वेगळी आहे. म्हणजे हे जे ॲडव्हान्स लेवल पॅनल आहे ते आपल्या स्मार्ट इन्फोविजनकडे बेंचमार्कमध्ये अवेलेबल आहे. जसं की आपण ऑनलाईन, ऑफलाईन किंवा कुठे पण आपण यूज करू शकतो. जर आपल्याला कॉन्फरन्स सेटअपसाठी पाहिजे तर मी सजेस्ट करू शकतो की आपल्याला हे जे पॅनल आहे ते आपण यूज करू शकता आणि याच पॅनल फक्त आपण यूज करून आपण आपले कॉन्फरन्स सेटअप पण करू शकता. ते आपण कसं करू शकता हे पण आपण पाहूया. जसं की हा बेंचमार्कचा Sigma A I seven Pro आहे, याचमध्ये eight G B RAM, one twenty eight G B ROM, Android fourteen आहे अँड अदर जे फीचर्स आपल्याला पाहिजे, झूम, जी मीट सगळं याचमध्ये इनबिल्ड आहे. अँड हा ऑक्टा कोर प्रोसेसरमध्ये आहे. आणखी मोस्ट व्हॅल्युएबल आहे की याचमध्ये आपल्याला माईक अँड कॅमेरा इनबिल्ड आहे. म्हणजे की आपल्याला जेव्हा आपण कॉन्फरन्स सेटअपचा प्लॅन करतो तर आपल्याला सर्वात पहिला येतात की आपण सेटअप कसा करायचा, तर याचमध्ये जे आपल्याला पाहिजे माईक अँड कॅमेरा ते याचमध्ये इनबिल्डच आहे. जसं की मी दाखवू शकतो तुम्हाला, बघा याचमध्ये आपल्याला माईक अँड कॅमेरा इनबिल्ड आहे, म्हणजे आपल्याला काही एक्स्ट्रा माईक आणि कॅमेरा लावायची काही गरज नाही. याच कॅमेरामध्ये याच पॅनलवर आपण आपले सेटअप करू शकतो, याच पॅनलवर आपण आपले काम इझी करू शकतो. म्हणजे आपण कसं ते पण मी दाखवणार तुम्हाला, कसं आपण ते वापरून आपले जे काय आहे ते आपण यूज करू शकतो. जसं की कॉन्फरन्ससाठी आपल्याला पाहिजे कॅमेरा आणि माईक, जे समोर बसलेले लोक आहेत त्यांना जे काय कॉन्फरन्सिंग आहे, मीटिंग आहे ते कॅप्चर करण्यासाठी असतात. आणखी जे काय आपण याचवर पॅनलवर किंवा आपले प्रोजेक्टरवर किंवा स्क्रीनवर ते आपण दाखवत आहे जी मीट, झूमवर, इथे जसं की आपला जी मीट आहे ते मी आपण जी मीटवर ओपन करून आपले जे काय लॉग इन वगैरे आहे ते आपण इझी करू शकतो. अँड जसं की हा लॉग इन केला जी मीट आणि जी मीट ओपन केल्यानंतर आपले जे ॲक्सेस आहे ते आपण याचवर इझी करू शकतो. जसं की आपण इथे पाहत आहात की जसं मी न्यू किंवा आपल्या जे काय असेल ते आपण ॲक्सेस करून जी मीटवर पण घेऊ शकतो. आणखी जर आपल्याला झूमवर ॲक्सेस करायचं आहे तिथे आपल्याकडे झूम पण आहे, तर झूमवरची जी I D वगैरे असेल आपली त्याचवर आपण डायरेक्टली लॉग इन करून ते आपण डायरेक्टली ॲक्सेस करू शकतो. म्हणजे याचमध्ये जी मीट आणि झूम आपण properly at a time easy use करू शकतो. आता आपण कॅमेरा आणि माईकचा वापर कसा करणार आहे ते पण आपण यामध्ये पाहू. आता जसं की यामध्ये आपल्याला दिसत असेल की आपण कोणताही रेकॉर्डिंग करायचं आहे किंवा काही आपल्याला रेकॉर्डिंग पर्पज पाहिजे आपण मीटिंग करतात, यामध्ये ऑप्शन्स आहे आपल्याकडे. जसं की आपल्याला दिसत असेल कॅमेरा. आता हा जे कॅमेरा आहे मी ओपन केला, आता इथे आपण पाहत आहात म्हणजे हा कॅमेरा आपल्याला फोर के क्वालिटीमध्ये कॅमेरा भेटता आपल्याला आणि जे माईक वगैरे आहे यामध्ये इनबिल्ड आहे. जसं की मी यामध्ये आपल्याला दिसत असेल की आपण जे काय आहे जिथेपर्यंत आपण आहे ते आपण प्रॉपरली रेकॉर्ड करू शकतो यामध्ये, जसं की आपण इथे पाहत आहात. आता जे काय मी रेकॉर्ड करणार आहे ते यामध्ये इझी रेकॉर्ड होऊन जाणार आहे, because यामध्ये जे कॅमेरा आहे तो पूर्ण आपले जे सराउंडिंग आहे तो प्रॉपरली कॅप्चर करणार आहे. जसं की आता मी हा रेकॉर्डिंगवर केला की आपला हा जे पॅनल आहे तो प्रॉपरली रेकॉर्डिंग आता चालू आहे. जे काय आपण कम्युनिकेशन करणार आहे किंवा आपले जे काय वार्ता वगैरे होणार आहे ते सर्व याचवर प्रॉपरली रेकॉर्डिंग होणार आहे. अँड आपण काय क्वेरीज करतात, काय मीटिंग वगैरे अजेंडा वगैरे आपले काय आहे ते आपण काय कसं टॉकिंग केलं, कसं आपल्याला काय रिक्वायरमेंट आहे, जे काय आपण मीटिंगमध्ये आपण करणार आहे कॉन्फरन्ससाठी ते सगळं यामध्ये आपण ॲट अ टाइम रेकॉर्ड पण करू शकतो इझी. आणि आपल्याला वेगळे वेगळे माईक लावायची काही गरज पडणार नाही, because की जे आपण काही वार्ता वगैरे करणार आहे किंवा कम्युनिकेशन करणार आहे तो डायरेक्टली यामध्ये माईक इनबिल्ड आहे. ती माईक सोबत पण डायरेक्टली यामध्ये आपली व्हॉइस किंवा आपली व्हिडिओ जे आहे ते प्रॉपरली रेकॉर्ड होणार आहे. आणखी यामध्ये आपल्याला पाहिजे तर आपण डायरेक्टली पण रेकॉर्ड इझी करू शकतो. जसं की मी आता हा स्टॉप करतोय आणि हा इथे आला बघा, जे आपण काय मीटिंग केलं त्यानंतर आपण इझिली रेकॉर्ड करू शकता. जसं की यामध्ये one twenty eight G B space आहे, तर असा काही बाउंड्रीज नाही की आपण केवढा टाईम यामध्ये आपण रेकॉर्डिंग ठेवू शकतो. तर आपल्याला जे पाहिजे मीटिंग, आपल्याला कॉन्फरन्सिंग जे करायचं आहे ते याचवर आपण इझी करू शकता. जे आपले क्लासमध्ये होऊ शकतं किंवा आपले होम ट्युशनमध्ये आपण करू शकतं. आणखी जे काय आहे आपले कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आहे तिथे आपण करू शकता, मीटिंग रूममध्ये करू शकता. या पॅनलमध्ये आपले फीचर्स आहे की आपण विदाऊट एनी इक्विपमेंट्स फक्त आपण बोर्डवरून आपले कॉन्फरन्स सेटअप पण इझी करू शकतो. जसं की मी हा आता प्ले करतोय, आता आपण स्वतः पण पाहू शकता इथे.
आपला हा जो पॅनल आहे तो प्रॉपरली रेकॉर्डिंग आता चालू. जे काय आपण कम्युनिकेशन करणार आहे किंवा आपले जे काय वार्ता वगैरे होणार ते सर्व याचवर प्रॉपरली रेकॉर्डिंग होणार आहे.
आता बघा इथे आपली रेकॉर्डिंग स्टार्ट आहे
मीटिंगमध्ये कॉन्फरन्ससाठी ते सगळं यामध्ये आपण ॲट अ टाइम रेकॉर्ड पण करू शकतो.
आणि यामध्ये आपल्याला जे स्पीकर भेटतात ते
आणि आपल्याला वेगळे वेगळे माईक लावायची काही गरज पडणार नाही.
बुफर स्पीकर्स आहे आणि वेगळे स्पीकर्स आहे आणि फीचर जे आहे ते आपल्याला वेगळीच फीचर भेटणार आहे.
जे आपण
म्हणजे आपल्याला आता मी याला स्टॉप करतोय, ते आपण फॉरवर्ड जे काय करायचं ते आपण इझी करू शकतो.
कम्युनिकेशन करणार तो डायरेक्टली यामध्ये माईक.
आणखी याचमध्ये एक फीचर अजून आहे की जर आपण क्लासमध्ये बऱ्याच लोकांना हे असतं की क्लासमध्ये आपण कसं करू शकतो आणि आपण जेव्हा आपण क्लास वगैरे पण घेतात आहे त्याचमध्ये पण आपल्याला काही यूज करायचं आहे की माईक आपण कसं यूज करू शकतो, कॅमेरा वगैरे जे आहे त्याचमध्ये पण आपले एक फीचर्स आहे. इथे आपण गेलं तर आपल्याला I site करून दिसतं आपल्याला, जसं की हा इथे पण आपण रनिंग करू शकतो कॅमेरा, जसं की आपण क्लास वगैरे पण घेत आहे त्याचमध्ये पण आपला हा बेनिफिट होणार आहे. जसं की आपण याला आपण इथे ॲडजस्ट केला की म्हणजे आता आपली क्लास पण रनिंग आहे आणि हे कॅमेरा पण ऑन आहे की म्हणजे आपले जे कुठे जे बसलेले मुले आहे तो कसं क्लासमध्ये बसलेले आहे किंवा ते काही मस्ती वगैरे करतात आहे की नाही ते पण आपण इझिली पाहू शकता आणि त्यांचे जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते पण वाढतील. म्हणजे की आपण पण लक्षात ठेवू शकतो की जे काय मुले आहे आपले मुलं आहेत ते कसं काय करतात आहे, आपण शिकून पण आपण त्यांनावर लक्ष ठेवू शकतो. म्हणजे हे जे पॅनल आहे याचमध्ये आपण कॉन्फरन्स सेटअप आपण कसं करणार आहे हे आपल्याला माहिती पडलं आता. आणखी पण असंच याचमध्ये बरंच काही फीचर्स आहे. म्हणजे हा जे Sigma A I seven panel आहे याचमध्ये आपल्याला बरंच काही बेनिफिट भेटतंच. याचमध्ये ए आय पण आहे, थ्री डी ॲनिमेशन्स पण आहे, सिम्युलेशन्स पण आहे, म्हणजे एक वेगळी वेगळी फीचर्स यामध्ये इन्क्लुडिंग आहे जे आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये आपण पाहू. आता आजचा जे व्हिडिओ होता तो होता कॉन्फरन्सिंग आपण कसा यूज करू शकतो, म्हणजे हा बोर्ड घेऊन आपण कॉन्फरन्स सेटअप इझी करू शकतो. जसं की आपण इथे पाहिलं की आपल्याकडे कॅमेराचा वापर करून आपण ते यूज करू शकतो. म्हणजे आजचा जे व्हिडिओ आहे यासाठी होता की आपण एक पॅनल, कोणता असा पॅनल आहे जे घेऊन आपण कॉन्फरन्स सेटअप करू शकतो. म्हणजे आजचे हा व्हिडिओमध्ये आपले डाऊट क्लिअर झाला असेल. जर आपण पण प्लॅन करत आहात की कॉन्फरन्स सेटअप आपण करायचा आहे किंवा क्लासमध्ये आपण कोणता पॅनल घ्यायचा की आपण मुलांवर पण लक्षात ठेवू शकतो किंवा आपले जे कॉन्फरन्स सेटअप आहे त्याचमध्ये अजून काही इक्विपमेंटची गरज नाही, फक्त पॅनलवरून आपण यूज करून आपले सेटअप करू शकतो. तर ते हे व्हिडिओ तुम्हाला बघून आज क्लिअर होणार की आपण हा सिग्मा ए I panel जे आहे आपण त्याच्यासोबत जाऊन आपण एक आपली क्लास किंवा आपले कॉन्फरन्स सेटअप आपण रेडी करू शकतो. तर I think हा व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर इन्फॉर्मेशन भेटली असेल की आपण जे डाऊट असेल ते पण क्लिअर झालं असेल. जर काही क्वेरी वगैरे असेल तर आपण कमेंट करू शकतो किंवा आपल्याला जर काही डेमो वगैरे घ्यायचा असेल किंवा काही क्वेरीज वगैरे असेल, इन्क्वायरी असेल तर आपण खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून आपले इन्क्वायरी किंवा डेमो पण आपण बुक करू शकतो. जसं की आपली जे ब्रांचेस आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे, जसं की आपण ten plus branches all over इंडियामध्ये आहे, जिथे आपले नियर बाय असेल तिथे आपण डेमो बुक करून येऊ शकता फिजिकल व्हिजिटसाठी. तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असंच इन्फॉर्मेशन व्हिडिओज घेऊन मी भेटणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.